सकाळ सकाळी आम्ही गेलो शेतात फिरायला. शेतातच आमचं घर आहे, बाजूला शेत आहे. मग आम्ही म्हटलं सूर्यफूल लावला, जरा आतून बघूया कसं दिसतंय. मग आम्ही गेले, मी आतमध्ये गेले, सगळीकडे बघितलं. मग आमच्या काकीने केला होता नाश्ता, उपमा आणि दही असं आम्हाला मस्त सकाळ सकाळी गरमागरम नाश्ता केला. आमच्या काकीने बनवला होता. मस्त शेतामध्ये बसून खाण्याची मजाच वेगळी असते. आम्ही मस्तपैकी नाश्ता केला आणि मग पुढे आणखीन शेतात काय काय आहे ते बघण्यासाठी आम्ही गेलो. हा आहे कापूस. कापसाला अजून फुलं आत्ताशी लागली आहेत. आणि हे सगळे असे फिरून आम्ही कापूस बघितला. हे बघा, तुम्हाला दाखवते मी किती छान फुलं लागली आहेत त्याला. काही काही ठिकाणी लागली आहेत, काही काही ठिकाणी नाही लागली आहेत. हे इथून तिथपर्यंत पूर्ण कापूस आहे. माई आमची पुढे. हे देऊळ आहे, शेतामध्येच आहे देऊळ. हे बघा, हे सगळीकडे कसं छान हिरवंगार वातावरण आहे. पाऊस पडल्याने आणखीन छान वाटत होतं. ही तूर लावलेली आहे. तुराला पण अजून फुलं शेंगा काय नाही, लहान आहे अजून. ही आमची आई पूर्ण शेत सांगते फिरून काय काय आहे काय काय नाही. मग आमच्या आईने छोटंसं झोपडं बांधलं होतं. ही आमची विहीर आजोबांच्या जमान्यातली आहे विहीर. तिथे बघा सुगरणीने इतकी मस्त छान छान घरटी बांधली होती. मग ती आम्हाला बघून अशी घाबरली आणि मग अशी उडून गेली. आम्ही पुढचं बघितलं, पुढे गेलो बघायला. हे बघा, हे काय आहे हे माहीत नाही, पण ह्याला आम्ही लहानपणी हे खूप खायचो, गोड असतात. ह्याला काय म्हणतात माहीत नाही, तुम्हाला माहिती तर सांगा. मग आम्ही गेलो मुगाच्या शेतामध्ये. हे मुगाच्या शेंगा लागल्या होत्या भरपूर, अशा खाण्याच्या लायकीच्या झाल्या होत्या. मग आम्ही त्या ताईंना सांगितलं मुगाच्या शेंगा काढून द्यायला. मग त्या ताईंनी आम्हाला शेंगा काढून दिल्या. ते कस काढणाऱ्या बायका होत्या, त्यातल्या एका ताईला आम्ही सांगितलं की काढून दे आम्हाला. मग ते आम्हाला असे काढून दिले तिने. हे बघा, ह्या बायका सगळ्या अशा ते कस काढतात. मग ताईने आम्हाला भरपूर अशा शेंगा दिल्या. आम्ही शेंगा घेतल्या आणि घरी निघालो. हे बघा, इतकं छान दिसतंय सगळीकडे हिरवं हिरवं. आमच्या आईने काहीतरी सलाड काहीतरी घेतलं, काहीतरी काय म्हणतात माहीत नाही मला, पण ती बोलली की जेवताना खूप छान लागतं, आयुर्वेदिक असतं. हे बघा हे. मग आम्ही शेतातल्या काही भाज्या आणल्या, मिरच्या, मूग, पालेभाजी आणि आम्ही बसून खाल्ल्या. अतिशय छान होत्या. व्हिडिओ आवडल्यास तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.